नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, oasisstudypoint या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत 2023मध्ये जे TCSने वनरक्षकाचे पेपर घेतले होते, या पेपरच्या संदर्भानं 2 ऑगस्ट 2023मध्ये जो शिफ्ट 1चा पेपर झाला होता, या पेपरमधील इंग्लिश ग्रामरच्या संदर्भानं जे 15 प्रश्न तुम्हाला विचारण्यात आले होते, या 15 प्रश्नावर विश्लेषणात्मक चर्चा आपण करणार आहोत.
हा पेपर बघा फॉरेस्ट गार्डचा आहे. तारीख आहे 2/8/2023. टाईम होता सकाळी 8:30 ते 10:30, शिफ्ट 1. मग आता शिफ्ट 1 म्हणजे काय, तर 2/8 म्हणजे ऑगस्ट महिना. 2 ऑगस्टला एकूण 3 शिफ्टमध्ये पेपर झाले. शिफ्ट 1, शिफ्ट 2 आणि शिफ्ट 3 असे एकूण 3 शिफ्टमध्ये पेपर झालेले आहेत. तर त्यामधील हा 2 ऑगस्टचा पहिल्या शिफ्टचा जो 8:30 ते 10:30 पेपर झाला त्याविषयी आपण चर्चा करूयात. त्यामधील सेक्शन आहे इंग्लिश ग्रामर. एकूण 4 सेक्शन आहेत: इंग्लिश ग्रामर, मराठी ग्रामर, गणित प्लस बुद्धिमत्ता व GK असे एकूण 4 सेक्शन आहेत. आपण चारही सेक्शनवर स्वतंत्र व्हिडिओ बनवणार आहोत. आता पहिला प्रश्न पाहूयात आपण. प्रश्न आहे की parts of the following sentence have been given as options. Select the option that contains a spelling error. आता स्पेलिंग एरर कुठं आहे आपल्याला शोधायचं आहे. Integrity and commitment may not bring immediate benefits but they pay eventually. आता यामध्ये 4 ऑप्शन दिलेत. Integrity and commitment may not bring immediate benefits but they pay eventually. या चारपैकी एका ठिकाणी स्पेलिंग एरर आहे. तर आता इंटिग्रिटी म्हणजे काय, तर अखंडता. कमिटमेंट म्हणजे काय, वचनबद्धता, बांधिलकी. आणि इव्हेंच्युअली म्हणजे काय, तर अखेरीस. आता जर आपण पाहिलं तर आपल्याला स्पेलिंग एरर कुठं दिसते, तर कमिटमेंट या वर्डमध्ये. का? कारण कमिटमेंटची स्पेलिंग काय आहे, COMM, 2 M आहेत, बरोबर आहे. पुढे आय, नंतर TMENT. तर यांनी 2 T दिले, 2 T नाही पाहिजे तर 2 M पाहिजे. कमिटमेंट आपण म्हणतो ना, कमिटमेंट वचनबद्धता, बांधिलकी, म्हणजेच आपलं उत्तर झालं पर्याय 2. पुढचा प्रश्न पाहायचा आहे आपल्याला. Select the most appropriate option to fill in the blank. He will not be allowed to enter dash dash he was the admit card. आता वाक्याचा अर्थ समजून घ्या. एक मेन क्लॉज आहे, एक सबऑर्डिनेट क्लॉज आहे. मेन क्लॉज काय आहे? He will not be allowed to enter.
त्याला आत एंटर करण्यासाठी अलाव करणार नाही का? He has the admit card. जर ॲडमिट कार्ड म्हणजेच आपलं कळतं इथे येणारं उत्तर कसं पाहिजे की कंडिशन आहे. मग कंडिशनसाठी आपण कोण वापरतो? बट वापरतो का? नाही. कंडिशनसाठी इफ आणि अनलेस वापरतो. अनटिलचा अर्थ काय होतो? अनटिल हे सबऑर्डिनेट कंजक्शन आहे, ते टाईम ड्युरेशन असतं. एखादी क्रिया किती वेळात चालते हे दाखवण्यासाठी आपण अनटिल वापरतो, म्हणजे अनटिल पण नाही. मग आता इफ का अनलेस? तर इफचा अर्थ होतो जर, आणि इथं जर नाही ना, हे बघा, he will not allow to enter if he has the admit card. त्याला आत येऊ देणार नाही जर ॲडमिट कार्ड आहे तर. म्हणजे असं नाही ना होणार, इथे आपल्याला अनलेस घ्यावं लागणार, म्हणजे इफ पण चुकलं, मग आपलं उत्तर आहे अनलेस. आता आपण थोडंसं अनलेसबद्दल चर्चा करूयात, जे आपलं उत्तर आहे. अनलेस काय आहे? अनलेसचा मराठीत अर्थ होतो जर नाही तर, जोपर्यंत नाही, नसेल तर. मग आता पहा बरं, he will not be allowed to enter unless he has the admit card. जर तुझ्याकडं ॲडमिट कार्ड नाही तर आत येऊ देणार नाही. म्हणजेच काय? If not, अनलेसचा अर्थ होतो if not. Unless नंतर कधी पॉझिटिव्ह सेंटेन्स येतं आणि शक्यतोवर अनलेसचा अगोदरचा जो मेन क्लॉज आहे, मी शक्यतोवर शब्द वापरतो हा, म्हणजे 90-95% वाक्यांमध्ये अनलेसच्या अगोदरच्या मेन क्लॉजमध्ये कधीही नॉट असते, कारण अनलेस हे निगेटिव्ह कंडिशन दर्शवतं. मग निगेटिव्ह कंडिशन दाखवायची असेल, जर नकारदर्शक अट दाखवायची तर आपण अनलेसचा वापर करतो. नेक्स्ट क्वेश्चन पाहूयात आपण. हे बघा, प्रत्येक वेळेस तुम्हाला असं लिहिलेलं असणार आहे की हा पेपर कधी झाला, काय झाला, म्हणजे तुम्हाला ते समजायला आणखी सोपं जाईल. Select the most appropriate option to fill in the blank. The king declared his eldest son as dash dash heir to his throne. म्हणजे काय आहे वाक्याचा अर्थ समजून घ्या की the king declared, किंगने, राजाने डिक्लेअर केलंय काय? His eldest सन, त्याचा जो सगळ्यात मोठा मुलगा आहे तो here, here म्हणजे वारसा. बघा हे होमोनिम सिमोनिम स्पेलिंग पाहून घ्या, HEIR, HEAIR, hair म्हणजे आपले डोक्याचे केस होतील, बरोबर आहे. His throne, throne म्हणजे राजगादी. मग आता तुम्ही जर पाहिलं ऑप्शन पाहिले अ, the, one आणि अँड. मग आता उच्चार पहा, हेअर याच्यामध्ये एच सायलेंट आहे, म्हणजे याचा उच्चार कसा येतो माहिती आहे का? एअर सारखा, एअर असा उच्चार होईल याचा. मग आता आपण जेव्हा उच्चारानुसार पाहिलं तर उत्तर काय येईल? अँड. ओके, परंतु इथे एक अपवाद आहे. जेव्हा जेव्हा डेफिनेट किंवा स्पेसिफिक माहिती दिली जाते, डेफिनेट किंवा स्पेसिफिक माहिती दिली जाते, ज्याला आपण काय म्हणू, निश्चितता निश्चितता दर्शक वाक्य असेल, जिथे निश्चित आहे, स्पेसिफिक आहे. काय? The king declared his eldest son, हा जो मोठा मुलगा आहे तोच वारीस असणार आहे. मग जेव्हा निश्चित आहे, स्पेसिफिक दिलंय, तेव्हा काय येतं? द. जेव्हा एखादी गोष्ट निश्चित असते तेव्हा द हे आर्टिकल वापरावे आणि जर अनिश्चित असेल तर अ किंवा एन, हा नियम आहे, बरोबर? चला, म्हणजे आपलं उत्तर झालं द. पुढील प्रश्न पाहायचा आहे. Select the most appropriate synonym. समानार्थी शब्द वापरायचा आहे. इंडो. आता इंडो म्हणजे काय? तर देणगी. ओके. मग डिस्ट्रॉय म्हणजे विध्वंस करणे नाही. बेस्टो म्हणजे देणगी किंवा बहाल करणे. इस्केप म्हणजे सुटणे, निसटणे आणि अपोज म्हणजे विरोध. आपण चारही पर्यायाची माहिती यासाठी घेतो जेणेकरून आपली व्होकॅबलरी इनरिच होईल. Parts of the sentence are given below in jumble order. Arrange the parts in the correct order form a meaningful sentence. 2 years rigorous. He was condemned to theft of jewels, imprisoned for the. आता काही आधी अर्थ समजून घ्या. रिगोरस या शब्दाचा अर्थ होतो उग्र, कडक, कठोर. कंडेम म्हणजे निषेध, नापसंती, धिक्कार. थेफ्ट म्हणजे चोरी आणि इम्प्रिझन म्हणजे तुरुंगवास, कारावास. मग चला बरं, आता आपण त्याला जम्बल ऑर्डरला एकत्रित करूयात. तर आपल्या लक्षात येईल, वाक्याची सुरुवात होईल he was condemned to 2 years rigorous imprisoned for the theft of jewels. या पद्धतीनं पर्याय 4. नेक्स्ट क्वेश्चन पाहूयात आपण. आपला पुढील प्रश्न आहे की select the most appropriate antonym of the given word. विरुद्धार्थी शब्द निवडायचा आहे. थ्रीव. आता थ्रीव म्हणा, थ्राईव्ह म्हणा, याचा अर्थ आपल्याला घ्यायचा आहे की उत्कर्ष होणे, भरभराट होणे. मग आता उत्कर्ष आणि भरभराटच्या विरुद्ध काय? डेक्लाईन. डेक्लाईन म्हणजे ऱ्हास, उतरती कळा. झालं आपलं उत्तर. प्रेज स्तुती, प्रशंसा. डेव्हलप विकसित करणे. प्रोटेक्ट म्हणजे संरक्षण करणे. Parts of the following sentence have been given as options. Select the option that contains a spelling error. She went on leave without permission regardless of the consequence. Okay, मग आता पाहिलं कीच आपलं कळतं परमिशनची स्पेलिंग चुकली आहे. इथे काय पाहिजे तर यस जे आहे तर डबल एस पाहिजे. ओके, मग आपलं उत्तर झालं पर्याय 3. रिगार्डलेसचा अर्थ होतो बेपर्वा आणि कॉन्सिक्वन्सेसचा अर्थ होतो परिणाम.
Select the most appropriate option to fill in the blank. He was appointed the post of deputy manager recently and is going to take charge soon. आता अपॉइंटेड म्हणजे नियुक्ती. मग आता अपॉइंटेड काही असे पर्टिक्युलर वर्ड असतात, ते काही वर्डला फॉलो करतात, म्हणजे verb followed by particular preposition. आता अपॉइंटेड हा जो प्रिपोजिशन आहे, यानंतर काय काय प्रिपोजिशन येतात अपॉइंटेड या व्हर्ब नंतर? तर टू येते, नंतर ॲज येते आणि नंतर बाय येते. या पर्यायात काय काय आहे? फक्त टू आहे. टू झालं उत्तर. हे अपॉइंटेड ऑन, ओव्हर आणि इन येत नाही. हे तिन्ही आपण समजून घेऊ. अपॉइंटेड टू म्हणजे वर नियुक्ती केली, उत्तर बरोबर. हां, काय? The post of deputy manager. Appointed as, एखाद्या पदावर नियुक्ती झाल्यानंतर म्हणायचं he was appointed as, तर ॲज पर्यायच नाही. मग अपॉइंटेड बाय कोणाकडून नेमणूक झाली हे जर दाखवायचं असेल, म्हणजे समजा कसं, he was appointed by the chairman of the company, च्याकडून नियुक्ती झाली, म्हणजे appointed to, appointed as, appointed by. ही आपण एक्स्ट्राची माहिती यासाठी घेतोय, जर असा प्रश्न रिपीट आला तर आपला एक मार्क निश्चित होईल. Select the most appropriate option to fill in the blank. If no word is needed in the blank, select no word. He did not go to work as he had dash dash slight fever. The, an, no word, a. Article वापरायचा आहे. मग आता आर्टिकल तुम्ही म्हणणार सर स्लाइट यासाठी आर्टिकल कसं वापरणार? तर आर्टिकल फिवर या नाऊनसाठी वापरायचं आहे. फिवर म्हणजे आपल्या सगळ्यांना माहिती आहे की फिवर हे काय आहे? नाऊन आहे. यासाठी आपलं आर्टिकल वापरायचं. फिवर म्हणजे ताप. आता या नाऊनसाठी आर्टिकल असतं. स्लाइट या ॲडजेक्टिव्हचा अर्थ काय होतो? बारीक, थोडे, म्हणजे त्याला थोडीशी ताप आहे. मग आता यसचा उच्चार कसा होतो? स्लाइट, कॉन्सोनंट साऊंड आहे, म्हणजे व्यंजनाचा उच्चार झाला म्हणून तो वापरायचं अ. जर स्वरोच्चार असेल, व्हावल साऊंड असेल तर वापरायचं एन. उत्तर झालं पर्याय 4 A. Select the most appropriate option to fill in the blank. I will wear my new dress. You should also wear dash dash. आता आलेला प्रश्न हा प्रोनाऊनवर आधारित आहे. बघा, I will wear my dress म्हणजे आयसाठी माय, माईन या प्रकारची पॉझिटिव्ह केस वापरली. मग you should also wear yours, possessive case वापरायची. यू काय आहे? यू आहे nominative case. Adjective objective case काय आहे? यू, यू, यू आणि पॉझिटिव्ह केस युअर्स. ऑप्शन 2. मी माझा नवीन ड्रेस घातला, तू सुद्धा तुझा नवीन ड्रेस घाल, अशा प्रकारे. Okay.
नेक्स्ट आहे, select the appropriate most meaning of the given idiom. Breathe one's last. Breathe म्हणजे श्वास घेणे, शेवटचा श्वास घेतला म्हणजेच काय? टू डाय, मरणे. स्लीप म्हणजे झोपणे, रिझाईन म्हणजे राजीनामा देणे, क्राय म्हणजे रडणे. Select the option that can be used as one word substitution for the underlined segment. Her handwriting is so poor that it is not possible to read clearly. म्हणजे सेगमेंट म्हणजे तुकडा, तर not possible to read it clearly यासाठी असतं इलेजिबल. इलेजिबल म्हणजेच वाचता येणार नाही असे. आता इलेजिटिमेट म्हणजे काय? बेकायदेशीर. इलिटरेट म्हणजे काय? निरक्षर. इलॉजिकल म्हणजे काय? अतार्किक. Select the option that can be used one word substitution for a segment. All the people who applied for the job came to Chennai. त्यांना आपण काय म्हणू? ॲप्लिकंट्स, परीक्षार्थी, अर्जदार. एक्झामिनीज परीक्षार्थी, ॲप्लिकंट्स म्हणजे अर्जदार ज्यांनी अप्लाय केलं, नॉमिनीज म्हणजे नामकित, ज्याला आपण नॉमिनीज नेमतो, आणि इंटरव्ह्यूज म्हणजे मुलाखत घेणारे. प्रश्न आहे बघा, हा पेपर 2 ऑगस्ट 2023ला झाला आहे, 8:30 ते 10:30, शिफ्ट 1. यानंतर आपण शिफ्ट 2, शिफ्ट 3चे प्रश्न घेऊयात. Sentences of a paragraph are given below in jumble order. Arrange the sentence in the correct order to form a meaningful and coherent paragraph. मग आता आपला ते बनवायचं आहे. पाहिलं की आपल्याला कळतं कसं कसं बनवावं लागेल. जर हे पूर्ण वाचलं तर नंबर 1ला येईल पर्याय C. A noble purpose gives meaning to one's own life and it is of benefit to others. नंतर येणार B, I realized this while researching on and writing about the life of Jamsetji Tata. Then D, living in a colonized country, he had the vision to advance it in the community of nations. He not only gave India the power of steel and hydraulic energy, but also an institution of research. Okay, म्हणजे आपलं उत्तर हे पर्याय 1. आणि शेवटचा प्रश्न आहे आपला, select the most appropriate meaning of given idiom. Keep one's eyes open म्हणजेच काय? टू बी अलर्ट, कधीही दक्ष राहणे. बघा, अशा प्रकारे आपण काय केलं आहे की फॉरेस्ट गार्डचा 2 ऑगस्ट 2023चा सकाळी 8:30 ते 10:30चा पेपर शिफ्ट 1 जी झाली होती त्यावर आत्ता डिस्कशन केलं आहे. याचप्रमाणे आपण मराठी, गणित, बुद्धिमत्ता आणि जीकेचे व्हिडिओ बनवणार आहोत. तुम्ही आपलं oasis study point या यूट्यूब चॅनलला स्वतंत्र वनरक्षकाची फॉरेस्ट गार्डची प्लेलिस्ट आहे. तसंच oasis study point या टेलिग्राम चॅनलला भेट देऊ शकता.
आपलं याच नावाचं व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे. टेलिग्राम चॅनलला सर्व लिंक मिळतील. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला टेलिग्राम चॅनलची लिंकसुद्धा मिळेल. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा. त्याचबरोबर oasis study पॉईंटचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.